नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पॉवर विडरची आपली seat attachment आहे. तुम्ही बघू शकता की स्टँडिंग सीट आहे. त्यामध्ये आपल्याला घरापासून ते शेतापर्यंत जाण्यासाठी आपल्याला पॉवर विडरला काय होत होतं की आपल्याला चालत जायला लागायचं. त्यासाठी तुम्ही बघू शकता की सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे, स्टँडिंग सीट आहे ही. तुम्ही बघू शकता की ह्यामध्ये आपला जो बंपर आहे त्या बंपरला आपण आपला रोटर जोडायचा आणि मागं आपली स्टँडिंगची जी सीट आहे ती आपल्या ह्याच्या प्रकारे आपण जोडलेली आहे. मागं जो आपला जो जो आपला जो डेप्थ रॉड आहे तो डेप्थ रॉड काढायचा, त्या जागी आपली ही अरेंजमेंट बसवायची. चालवायला पण एकदम सोपं आहे आणि कसं ते चालतंय त्याचं लाईव्ह तुम्हाला मी दाखवणार आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपण आपल्याला आपण या सिटिंग अरेंजमेंटचा उपयोग आपल्याला इकडून तिकडे जाण्यासाठी चांगल्या प्रकारे आपण करू शकतो. बघू शकता कशी वाटली ही स्टँडिंग अरेंजमेंट. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आणि पॉवर विडरच्या माहितीसाठी व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आणि याचा जर लाईव्ह डेमो पाहिजे असेल, सेवन एच पी डिझेल मशीनचा लाईव्ह डेमो पाहिजे असेल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.